विद्यार्थी मित्रांनो, G M C नांदेड भरती दोन हजार पंचवीस. जी एम सी म्हणजेच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज म्हणजेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नांदेड येथे गट डची वेगवेगळ्या पदांसाठी जाहिरात आली होती. अर्ज प्रक्रिया संपूर्ण पूर्ण झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक आर टी आय भेटलेला आहे, कुणीतरी विद्यार्थ्यांनी टाकलेला आहे, आपल्याला एका ग्रुपवरती भेटलेला आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण या ठिकाणी पदानुसार किती फॉर्म आलेले आहेत डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत. आणि छत्रपती संभाजीनगर जी एम सीमध्ये देखील मी आर टी आय टाकलेला आहे. आर टी आय आल्याच्यानंतर त्याच्यावरती देखील लवकरच व्हिडिओ बनवला जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये जी एम सी नांदेडमध्ये एकूण किती अर्ज आलेले आहेत याच्याबद्दल संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. या ठिकाणी व्हिडिओ पुढे कंटिन्यू करण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही कोणत्याही भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी फक्त दोन मिनिटाचा वेळ काढून हा व्हिडिओ पूर्ण बघा. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय याच्यामध्ये G M C Chhatrapati Sambhajinagar Nanded, त्याच्यानंतर नोंदणी मुद्रांक विभाग, कोणत्याही परीक्षेची जर इथून पुढे T C S I B P S कंपनीची जर तयारी करत असाल तर तुम्हाला आपल्या नोट्स नक्कीच फायद्याच्या ठरतील. आपल्या सर्व नोट्स पी डी एफ स्वरूपामध्ये भेटणार आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, गणित बुद्धिमत्ता, सर्व पेजेस, सर्व या ठिकाणी प्रत्येक विषयाच्या नोट्स अडीचशे ते तीनशे पानांच्या पी डी एफ नोट्स भेटणार आहेत. त्याच्यामध्ये सामान्य ज्ञान तीन हजार पाचशे प्लस वन लाईनर प्रश्न भेटतील आणि प्रत्येक महिन्याच्या चालू घडामोडी देखील भेटतील. या सर्व नोट्स तुम्ही या ठिकाणी त्याचे झेरॉक्स देखील काढू शकता. या नोट्स घेण्यासाठी एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती या ठिकाणी एकशे एकोणपन्नास, फक्त एकशे एकोणपन्नासला या नोट्स ठेवण्यात आलेल्या आहे. एकशे एकोणपन्नासचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. सर्व नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहेत. आता आपल्या या ठिकाणी एकूण किती अर्ज आलेले आहेत याची माहिती सर्वात पहिल्यांदा आपण बघूयात. विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी वेगवेगळी पदे आहे. जे आया नावाचं पद होतं, आया नावाचं पद होतं त्याच्यासाठी एक जागा होती, अर्ज आलेले आहे एकतीस. सर्वात कमी कॉम्पिटिशन येथे असणार आहे, एक जागेसाठी एकतीस अर्ज. त्याच्यानंतर बार्बर जे आहे, बार्बर जे पद होतं त्याच्यासाठी दोन जागा होत्या, दोन जागा होत्या आणि अर्ज आलेले आहेत एकशे त्रेपन्न, एकशे त्रेपन्न अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर बघू शकता कॅज्युअलिटी सर्वेंट याच्यासाठी एक जागा होती आणि अर्ज आलेले आहेत एकशे सत्तावीस. त्याच्यानंतर क्लीनर, क्लीनर जे पद होतं त्याच्यासाठी जर त्याच्यासाठी एक जागा होती, त्याच्यासाठी एक जागा होती आणि अर्ज आलेले आहेत एकशे अठ्ठावीस. त्याच्यानंतर कुक, कुक नावाचं जे पद होतं त्याच्यासाठी चार जागा होत्या आणि अर्ज आलेले आहेत एकशे सत्तावन्न. इथं देखील थोडं कॉम्पिटिशन कमी असलेल्या बघायला भेटेल. ठीक आहे, आता कुकपर्यंत आपण बघितलं. आता पुढील या ठिकाणी माहिती बघूयात. कुक, त्याच्यानंतर बघू शकता कुक सर्वेंट, कुक सर्वेंटच्या दोन जागा होत्या आणि अर्ज आलेले आहेत एकशे पंचवीस. त्याच्यानंतर धोबी, धोबीसाठी एकूण तीन जागा होत्या, तीन जागांसाठी पंच्याहत्तर. इथं सर्वात कमी कॉम्पिटिशन असणार आहे धोबीसाठी, तीन जागांसाठी पंच्याहत्तर अर्ज. त्याच्यानंतर बघू शकता डिस्पेन्सरी सर्वेंट त्याच्यासाठी एक जागा होती आणि अर्ज आलेले आहेत एकशे सात अर्ज. आणि सर्वात जास्त सर्वात जास्त नाही म्हणता येणार, या ठिकाणी बघू शकता लॅबोरेटरी अटेंडंट, लॅबोरेटरी अटेंड म्हणजे त्याला प्रयोगशाळा सहाय्यक असे देखील म्हटले जाते. एकूण सतरा जागा होत्या आणि सतरा जागांसाठी सहा हजार दोनशे वीस सहा हजार दोनशे वीस अर्ज आलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये इथे कॉम्पिटिशन असणार आहे. त्याच्यानंतर लॅबोरेटरी सर्वेंट एक जागा होती, एक जागेसाठी चारशे सत्तर अर्ज आलेले आहेत, खूप कॉम्पिटिशन आहे. त्याच्यानंतर मेल सर्वेंट, मेल सर्वेंटसाठी एक जागेसाठी एक जागेसाठी किती तर सत्याहत्तर अर्ज आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे जे माळी नावाचं पद आहे एका जागेसाठी एका जागेसाठी एकशे तेरा फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मेस सर्वेंट एका जागेसाठी एका जागेसाठी शहात्तर अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर नर्सिंग असिस्टंट एक जागेसाठी एकशे वीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर बघू शकता ऑपरेशन थिएटर सर्वेंट दोन जागांसाठी दोन जागांसाठी दोनशे सहा अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पिऊन पिऊनसाठी सर्वात जास्त जागा होत्या, किती जागा होत्या पिऊनसाठी छत्तीस जागांसाठी छत्तीस जागांसाठी आज आठ हजार अठ्ठेचाळीस आठ हजार अठ्ठेचाळीस अर्ज आले आहेत. त्याच्यानंतर बघू शकता स्ट्रेचर बार्बर तीन जागांसाठी तीन जागांसाठी एक्क्याण्णव अर्ज, येथे देखील कमी कॉम्पिटिशन असणार आहे. त्याच्यानंतर टेबल बॉय टेबल बॉयसाठी एक जागेसाठी एक जागेसाठी इथं एकशे आठ अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर बघू शकता टेलर ट्रेलरसाठी एक जागेसाठी एक जागेसाठी अडुसष्ट अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर वॉचमॅन वॉचमॅनसाठी चार जागांसाठी चार जागांसाठी दोनशे अठ्ठावीस अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर एक्सरे सर्वेंट एक्सरे सर्वेंटसाठी एक जागेसाठी दोनशे चौवेचाळीस अर्ज आलेले आहेत. आता टोटल अर्ज या ठिकाणी जर बघितले, टोटल जागा होत्या इथे किती जागा होत्या तर शहाऐंशी, एकूण शहाऐंशी जागांसाठी सोळा हजार नऊशे बहात्तर अर्ज आलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज झाले, कॉम्पिटिशन सर्व पदांसाठी खूप आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हा आर टी I आपल्याला याचं उत्तर भेटलेलं आहे. तुम्ही देखील जर या ठिकाणी G M C Chhatrapati Sambhajinagar आणि जी एम सी नांदेडचा जर फॉर्म भरला असेल तर आपल्या नोट्स नक्की घ्या, शंभर टक्के तुम्हाला नोट्सचा फायदा होईल. अशाच प्रकारचे व्हिडिओज बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.